निवडणूक आयोगाशिवाय कोणालाही मतदान घेण्याचा अधिकार नाही, अशी स्पष्ट भूमिका जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी मारकडवाडीबाबत स्पष्ट केली.
मारकडवाडी इथं बॅलेट पेपरवर मतदान का करू दिलं नाही याची स्पष्ट भूमिका जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी कुमार आशीर्वाद यांनी जाहीर केली आहे. दरम्यान मारकडवाडी इथं मतदान का करू दिलं नाही असा प्रश्न सध्या सर्वत्र चर्चेत आहे. लोकप्रतिनिधित्व कायदा एकोणीसशे एक्कावन्न नुसार कुणालाच मतदान घेण्याचे अधिकार नाहीत. जर ग्रामस्थांना निकालावर संशय असला तर ते कोर्टात निवडणूक याचिका दाखल करू शकतात, परंतु स्वतःला असं मतदान घेता येणार नाही.
आता बरेच लोकांच्या मनात हा प्रश्न आहे, दोन तीन प्रकारचे प्रश्न आहेत. पहिला प्रश्न असा आहे की त्या ठिकाणी मरकडवाडीचे गावचे नागरिक जे आहेत त्यांना चाचणी मतदान करण्यापासून का रोखण्यात आला. दुसरा, ईव्हीएम बद्दल बरेच लोकांनी सवाल उपस्थित केले आहे, बरेच लोकांनी प्रश्न उपस्थित केले आहेत. तो हे सगळे प्रश्नाच्या उत्तर देण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी हा प्रेस कॉन्फरन्स ठेवला आहे. नंबर वन जे सवाल आहे की त्या ठिकाणी लोकांना चाचणी मतदान का नाही तुम्ही करून दिला, तर त्याचे ऑलरेडी मी उत्तर दिलं आहे. लोकप्रतिनिधित्व कायदा एकोणीसशे एकावन्न मध्ये कलम एकोणीस अ, वीस आणि वीस अ मध्ये फक्त इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया आणि त्यांची मशिनरी, म्हणजे की कलेक्टर आणि कलेक्टरची मशिनरी, फक्त त्यांना हे अधिकार आहे की इलेक्शन घेण्यासाठी, लोकसभा आणि विधानसभा इलेक्शन घेण्याचा अधिकार फक्त आम्हाला आहे, बाकी कोणालाही नाही आहे. कुठल्याही तरतूदमध्ये कोणालाही कुठल्याही अधिकार देण्यात आलेला नाही आहे. नंबर टू, त्यांना जर रिझल्ट्सवर डाऊट असेल, ज्या ईव्हीएमच्या रिझल्ट्सवर डाऊट असेल तर ते कोर्टमध्ये इलेक्शन पिटिशन फाईल करू शकतात, ते इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाकडे तक्रार करू शकतात, त्याच्या मुभा आहे त्यांना. पण स्वतः चाचणी मतदान घेण्याच्या कुठल्याही प्रकारच्या मुभा कोणालाही नाही आहे. उदाहरणासाठी जर कोणाला असं वाटलं की पोलीस फोर्स बरोबर काम करत नाही, त्यांना न्याय न्यायालयातून बरोबर मत न्याय मिळत नाही, तर याचे हा असा अर्थ नाही झाला की तुम्ही स्वतःच्या पोलीस फोर्स किंवा स्वतःच्या जेल सुरू करू शकतात. तो सरकारचा काम आहे, तो इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाचा काम आहे, तो आमच्या ॲडमिनिस्ट्रेटिव्ह आणि कॉन्स्टिट्युशनल मशिनरीचा काम आहे. पहिला उत्तर हा झाला. दुसरा जो प्रश्न बरेच लोकांनी उपस्थित केले ईव्हीएम बद्दल, ते ईव्हीएमचा जो प्रोसेस आहे त्याच्याबद्दल मी थोडक्यात आपल्याला सांगतो. आम्ही वारंवार प्रेस कॉन्फरन्समधून प्रेस कॉन्फरन्समध्ये ईव्हीएम बद्दल सर्व प्रकारची आम्ही जानकारी दिली आहे.
जसं पोलीस नीट काम करत नाहीत म्हणून स्वतःचे तुरुंग किंवा फोर्स सुरू करता येत नाही, त्याच पद्धतीनं स्वतःला असं मतदान घेता येणार नाही, असं कुमार आशीर्वाद यांनी सांगितलं. दरम्यान मारकडवाडी येथील ग्रामस्थांनी काही दिवसांपूर्वी ईव्हीएमवर संशय व्यक्त करत बॅलेट पेपरवर निवडणूक घेण्यासाठी आग्रह केला होता.